नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये ट्रम्प राजवट सुरू हो-, झाली आणि त्याला जेमतेम पाच ते सहा आठवडे पूर्ण होत आहेत, पण या छोट्याशा अवधीमध्ये त्यांनी जे काही काम करून दाखवलेलं आहे ते उल्लेखनीय आहे. त्यांचे अनेक सहकारी तर कन्फर्म सुद्धा झाले नव्हते, म्हणजे अ, ज्याला आपण म्हणू अधिकृतरित्या ते स्वतःच्या खुर्चीवरती बसू सुद्धा शकत नव्हते, कारण काँग्रेसनी असेल किंवा त्यांची जी पद्धत आहे त्याच्यानुसार त्यांच्या आधी मुलाखती होतात आणि मग त्याच्यावरती अ, मतदान होतं आणि त्याच्यानंतर हा माणूस अमुक पदाला लायक आहे की नाही याची पसंती दिली जाते, मान्यता मिळते आणि त्यानंतर त्याची शपथ घेतली जाते. अशा पद्धतीत त्यांनी जे काही त्यांचे सहकारी निवडले, अ, त्या, त्यांना स्वतःच्या पदावरून काम करण्यासाठी खूप मोठा कालावधी, जवळजवळ एक महिना, अ, या लोकांनी घेतला. खरं म्हणजे हे काम नॉर्मली एक आठ ते दहा दिवसामध्ये पूर्ण होऊन जातं, पण या वेळेला मात्र त्याच्यामध्ये अपवाद करण्यात आला. अ, असं जरी असलं तरी देखील इतक्या सर्व अडचणींवरती मात करून जर का डोनाल्ड ट्रम्प यांनी हे सर्व काम करून दाखवलं असेल, पहिल्याच दिवशीच्या जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स पासून ते जागतिक राजकारणामध्ये त्यांनी टाकलेले अनेक साल्वो ज्याला म्हणतात, अ, एक प्रकारचे, अ, चॅलेंजेस म्हणा, आव्हानं म्हणा, प्रति आव्हानं म्हणा, अ, ही जी करून दाखवली त्यांनी, त्याच्या मागे निश्चित एक विचारधारा आहे आणि क-, द-, अ, खूप काळापर्यंत त्याच्यावरती विचार विनिमय झालेला दिसतो. चर्चा करून मग ही सगळी जी ऍक्शन प्लॅन आहे तो ठरवला गेलेला आहे असं आता आपण म्हणू शकतो. हे सगळं घडलं कसं? मी जेव्हा दोन हजार वीसच्या निवडणुकीचा विचार करते, त्या निवडणुकीच्या कथा सुद्धा आता बाहेर येत आहेत. म्हणजे आतापर्यंत ज्याला तुम्ही कॉन्स्पिरसी थिअरी म्हणत होता, कारस्थान, हे काय काहीतरी, अ, कारस्थानाच्या गोष्टी तुम्ही सांगता असं करून, अ, त्याला हलक्यात घ्यायचं, तुच्छ लेखायचं, अशी एक पद्धत आपल्याकडे डाव्या पुरोगाम्यांची होऊन झाले गेलेली होती. त्याच्यामध्ये ट्रम्प हे वारंवार एक आरोप करत होते की दोन हजार वीस सालची निवडणूक खरं म्हणजे मी जिंकलोय, परंतु ती लोकप्रिय मतं बाहेर आल्यानंतर समहाव ती सगळी मतं फिरवण्यासाठी काही चक्र फिरवली गेली आणि मी हरलोय असं ओव्हरनाईट एका रात्रीमध्ये जाहीर करण्यात आलं आणि त्याच्यावरती ट्रम्प यांचा विश्वास नव्हता. न-, त्यांनी तो मनोदय व्यक्त केलेला होता की the election has been stolen असं ते कायम म्हणत होते आणि चार वर्ष ते तसंच म्हणत होते. अ, त्याच्यामध्ये न-, काही जण कोर्टात गेले, कोर्टात गेले नाहीत.
कोर्टामधून त्यांना अत्यंत मर्यादित म्हणजे जेमतेम अगदी तुटपुंज यश मिळालं असं पण म्हणू शकतो. तेव्हा हे सगळे जे आहे हे कारस्थान होतं, काहीतरी ट्रम्प यांच्या डोक्यामध्ये हवा होती आणि त्याच्यानुसार ते आरोप करत होते असं म्हटलं जात होतं. पण आता ही कारकीर्द जेव्हा सुरू होते तेव्हा त्या कारस्थानामागचे सुद्धा धागे दोरे दुवे कसे जुळून येणार आहेत हे आपल्या समोर येईल. आणि ज्याला कारस्थान म्हटलं जात होतं ती खरोखरच प्रत्यक्षातली एक कारवाई होती. इथे सुद्धा आपल्याकडे युएस एडचे तपशील जोपर्यंत आपल्याकडे आले नाहीत तोपर्यंत डाव्या पुरोगामी राजकारण्यांना असेल किंवा बुद्धिवंत पत्रकार मंडळींसाठी, मीडियासाठी इथे पैसे येतात हे तुम्ही आणि आम्ही बोलत होतो. त्याचे थेट पुरावे आपल्याकडे होते का नव्हते, त्याचा दृश्य परिणाम आपल्याला दिसत होता. तसाच दृश्य परिणाम ट्रम्प यांना तिथे दिसत होता, परंतु त्यांना त्याचे थेट पुरावे देता आले नाहीत कारण त्यांच्या हातामध्ये काही गोष्टी नव्हत्या. मी जेव्हा विचार करते की दोन हजार वीस साली समजा ह्या लोकांनी ट्रम्प यांना जिंकू दिलं असतं तर काय नेमकं झालं असतं. खरं म्हणजे ही जी सगळी डावी कबाल आहे ना, कबाल म्हणजे टोळकं म्हणा तुम्ही ज्याला, तर चांडाळ चौकडी असा एक मराठीमध्ये आपण शब्द वापरतो, ती चौकडी नाहीये, अनेक लोक त्याच्यामध्ये सामील आहेत. तर अशा पद्धतीने हे काम करणारे लोक आहेत, त्यांनी ठरवून त्यांना सत्तेच्या बाहेर ठेवलं. आणि मी म्हणते की ट्रम्प यांच्यासाठी ती एक इष्टापत्ती ठरली. इष्टापत्ती म्हणजे असं की तुमचं भाग्य ठरवणारं संकट जेव्हा तुमच्या समोर येतं तेव्हा तुम्हालाही माहिती नसतं की हे संकट तुम्हाला भविष्यामध्ये कशी मदत करणार आहे. ट्रम्प यांच्यावरती जे संकट आलं ते केवळ राज्य घालवल्याचं नव्हतं, निवडणूक हरल्याचं नव्हतं, सत्ता घालवल्याचं नव्हतं. त्यानंतरच्या काळामध्ये त्यांना जे भोगावं लागलं त्याची कहाणी अतिशय हृदयद्रावक आहे. ज्या पद्धतीत त्यांना छळण्यात आलं, त्यांच्यावरती केसेस घातल्या गेल्या, खोट्या पद्धतीने मॅनेज केलेले निर्णय बाहेर आणण्यात आले, या सगळ्याची कथा आता एफबीआयचे डायरेक्टर कॅश पटेल आपल्या समोर आणणार आहेत ह्याची मला खात्री आहे, खात्री आहे मला, कारण त्यांनी ते अतिशय जवळून बघितलं. खुद्द कॅश पटेल यांचा सुद्धा मानसिक छळ अशाच पद्धतीने केला गेला. आणि मग ही चार वर्ष जी आहेत ती डोनाल्ड ट्रम्प यांची, त्यांनी कसंही करून त्यांना ह्या सगळ्या लढ्यामध्ये असे गुंतवा की त्यांना इतर विचार करायला एकतर अवधी मिळणार नाही किंवा ते सरेंडर होतील, ठीक आहे बाबा मी इथून पुढे राजकारणात पडणार नाही, मी पुन्हा निवडणूक लढणार नाही, असं त्यांनी जाहीर करावं इथपर्यंत त्यांचा छळ करण्यात आला. पण ट्रम्प यांनी एक पूर्वसूचना दिलेली होती की मी इतक्या सहजासहजी हार मानणाऱ्यातली व्यक्ती नाही, मी हार मानणार नाही.
ते हार मानणार नाहीत ह्याची सुद्धा एक प्रकारे खात्री होती, पण ते अशा पद्धतीमध्ये तयारी करून पुढे येतील ही मात्र कल्पना कोणीच केली नसेल, कोणीही केली नसेल. तुम्ही जर का ट्रम्प हे त्यांना दुसरी राजवट येणार म्हटल्यानंतर काही लोक अगदी एका बाजूला जाऊन हा हिटलर आहे, हा तिसरं महायुद्ध सुरू करणार आहे, अणुयुद्ध सुरू करणार आहे, इथपासून ते वेगवेगळ्या पद्धतीने अमेरिका कशी बुडवणार आहेत हे अशा पद्धतीची भाकीतं तुम्ही आत्ता सुद्धा ऐकत असाल. त्याच डाव्या पुरोगामी कबालकडून हाच अजूनही प्रोपगंडा चालवण्यात येतो आहे. पण ट्रम्प यावेळी वेगळे वागतायत आणि त्याच्यामुळे थोडेफार तरी त्यांचे विरोधक जे आहेत ते भांबावून गेलेले दिसतात. आणि हे सगळं का घडलं, ही इष्टापत्ती मी का म्हणते त्याचाही विचार करा. पहिली टर्म जेव्हा ट्रम्प सत्तेवर आले तेव्हा त्यांना कळत होतं की देशासमोर काहीतरी वेगळं संकट आहे आणि त्याचा सामना आपल्याला करायचा आहे, परंतु त्यांना त्याचा पुरेसा अभ्यास नव्हता. म्हणजेच ही जी लेफ्ट कबाल जी आहे, ही सगळी चांडाळ चौकडी आहे, त्यांचं जे खरं स्वरूप आहे ते पूर्ण स्वरूप आणि त्याची त्यांना थोडीफार तोंड ओळख होती, परंतु त्याचं पूर्ण स्वरूप त्यांना कदाचित कळलेलं नव्हतं. त्यांचा मुख्य भरोसा होता तो रिपब्लिकन पक्षावरती. आपले सहकारी त्यांनी रिपब्लिकन पक्षातून निवडलेले होते पहिल्या कारकिर्दीमध्ये, आणि एका मागोमाग एक ते जे सहकारी होते त्यांनी अशा पद्धतीने त्यांच्या पाठीत वार केले. काही जणांना त्यांनी फायर केले, डच्चू दिला, पदावरून हटवलं, नवा माणूस आणला, तोही माणूस नालायक निघाला, त्यालाही काढावं लागलं. अशा अनेक कथा तुम्ही त्या काळामध्ये ऐकल्या असतील. आणि हे सगळं का घडलं तर त्यांची एक हे होती, श्रद्धा होती की डेमोक्रॅट जे आहेत ते असं करतात, आपल्या पक्षामध्ये अशी माणसं नाहीत आणि त्यांच्यावरती मी भरोसा ठेवू शकतो. तो भरोसा किती चुकीचा होता हे त्यांना स्वतःच्या अनुभवावरून बघायला मिळालं. पण पहिली कारकीर्द सुरू होऊन गेलेली होती आणि त्याच्यानंतर विचार करायला किंवा अशा प्रकारचं आयोजन करायला, नियोजन करायला त्यांच्याकडे वेळ उरलेला नव्हता. एक छोटंसं उदाहरण देते. जेव्हा हिलरी क्लिंटन ह्या त्यांच्या पहिल्या प्रतिस्पर्धी होत्या, म्हणजे दोन हजार सोळा साली जेव्हा त्यांनी निवडणूक लढवली तेव्हा त्यांच्या समोर हिलरी होत्या आणि हिलरींना हरवून ट्रम्प जिंकले तेव्हा त्यांना इलेक्टोरल वोट्स मिळाली होती, पॉप्युलर वोट्स हिलरींना मिळाली होती, म्हणून त्या मिरवत होत्या सगळीकडे आणि आपणच निवडणूक लढलो आणि जिंकलो अशा आवेशामध्ये हिलरींचा एकंदर संचार चालू होता. त्या काळामध्ये त्यांच्याच एका सहकार्याने हिलरी ह्यांची जी अनेक गौडबंगाल आहेत त्यातलीच काही मॅटर्स ही ट्रम्प पुढे आणली आणि त्यांना विचारलं की ह्याच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करायची का म्हणून. तेव्हा ट्रम्प यांनी उत्तर दिलं की निवडणुकीचा पराभव त्यांना भोगायला लागलेला आहे आणि I think she has already suffered. म्हणजे त्यांना ते दुःख पचवावं लागलेलं आहे, तेव्हा आणखी त्यांना असं दुःख देण्यामध्ये मला रस नाही. त्यांच्यावरती काहीतरी लीगल केसेस घालाव्यात आणि त्यांना त्याच्यामध्ये गुंतवून ठेवावं, त्यांचा मानसिक छळ करावा, या मताचा मी नाही. असा निर्वाळा देऊन ट्रम्प यांनी त्या मॅटर्स बाजूला केलेल्या होत्या. त्यांच्याही हातात होतं, त्यांच्याही हातात होतं. अशाच प्रकारे कायद्याची लढाई हिलरीला करायला लावायचं किंवा डेमोक्रॅटिक पक्षामधले जे तळपते तारे होते त्यांच्या मागे ह्या आत्ताच्या सगळ्या ज्या मॅटर्स आहेत ह्या मॅटर काय ट्रम्पला तेव्हा नसत्या पुढे आणता आल्या, आणता आल्या असत्या, जरूर आणता आल्या असत्या, पण तरुण त्यांनी तो मोह टाळला. कारण ही सगळी जी पदं आहेत, ही सत्ता आहे, त्याचा उपयोग राजकीय स्वार्थासाठी आपण करू नये. अशा पद्धतीने दुसऱ्याला आकसाने वागवण्यात, द्वेषाने वागवण्यामध्ये करू नये, एवढी त्यांची सदसद विवेक बुद्धी अगदी शाबूत होती. सत्ता गेली त्यानंतर त्यांचे डोळे उघडले, कारण त्यांचे विरोधक तसे नव्हते. त्यांचे विरोधक मी म्हणेन एक प्रकारे जिहादी वृत्तीचे होते. जिहादी वृत्ती म्हणजे काय असते आपल्याला माहिती आहे, भारतीयांना ते वेगळं सांगायची गरज नाही. आणि तिचा पुरेपूर अनुभव ट्रम्प यांना दोन हजार वीस ते चोवीस या काळामध्ये घ्यावा लागला. आणि मग हा जो काळ आहे तो अत्यंत महत्वाचा काळ आहे. त्यांनी ज्याला म्हणतात ना आपण की पारखून निरखून माणसं निवडली, अशी टीम निवडलेली आहे की आज तुम्हाला तुम्ही बघाल की त्यांचे सगळेच्या सगळे सहकारी आहेत, एका सुरात बोलतात, एका विचाराने बोलतात आणि त्यांच्यामध्ये कुठेही दुमत असलेलं तुम्हाला दिसणार नाही. ट्रम्प यांनी एक नेहरूंचा आपल्याकडे फार मोठे डावे पुरोगामी लोक आहेत आणि ते एक मोठं वैशिष्ट्य सांगतात की नेहरूंचं, की त्यांनी अत्यंत सक्षम माणसं आणि राजकीय वजन असलेली माणसं त्यांच्या बरोबर सहकारी म्हणून होती. त्यांना त्यांनी कुठेही पब्लिकली तरी निदान दुखवायचा प्रयत्न केला नाही. त्यांच्या सोबत राबवून त्यांनी इथे भारतामध्ये लोकशाही रुजवली म्हणून नेहरूंचा उदो उदो खूप केला जातो. पण आज ट्रम्प यांचं काय, त्यांनी आपल्याच इतकी कार्यक्षम अशी एक सहकाऱ्यांचा चमू उभा करून दाखवलेला आहे आणि एकदा त्या विचारधारेवरती आधारित तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत हे सांगितल्यानंतर तो सहकारी तसे निर्णय घेणार ह्याच्याबाबत आज ते निश्चिंत आहेत. जे पहिल्या कारकिर्दीमध्ये ती निश्चिंती त्यांच्याकडे नव्हती, त्यांना वारंवार सहकारी बदलायला लागले होते आणि बदलून आलेले सुद्धा तितकेच नालायक आहेत ह्याचा कटू अनुभव त्यांना घ्यावा लागला.
मी असं म्हणते की ही इष्टापत्ती आहे, कारण आपण कोणाशी लढतो आहोत त्याच्या पूर्ण स्वरूपाचं त्यांना तेव्हा आकलन झालेलं नव्हतं. हा सगळा जो छळ झाला त्याच्यातून ते आकलन स्पष्ट झालं. आणि मग जर का ह्या संकटामधून बाहेर पडायचं असेल, देशाला ओढून बाहेर काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल ह्याचा अत्यंत मूलगामी विचार आज ट्रम्प आणि त्यांच्या टीमनी केलेला दिसतो. त्यांचे ऍडव्हायझर्स कोण आहेत आपण सांगू शकत नाही, परंतु जे कोणी ऍडव्हायझर्स आहेत त्यांनी त्या सगळ्या कबालबद्दल, त्या चांडाळ चौकडीबद्दल त्यांना अत्यंत उत्कृष्ट ब्रीफिंग केलंय आणि तितकीच सक्षम अशी ज्याला प्लॅन ऑफ ऍक्शन म्हणतात तो प्लॅन ऑफ ऍक्शन तुम्हाला आज दिसतो आहे. खुद्द डोनाल्ड ट्रम्प जे आहेत ते काही प्रत्येक विषयामधले तज्ज्ञ नाहीत आणि कुठेच नसतं. तुम्ही एखाद्या कंपनीचा जो सीईओ प्रमुख असतो तो कधीतरी एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग पार्श्वभूमीवरून आलेला असतो, तर कधी एखाद्या डिस्ट्रीब्युशन म्हणजे मालाच्या वितरण व्यवस्थेतून आलेला असतो, कधी तो सेल्स विक्री व्यवस्थेतून आलेला असतो, कधी तो मार्केटिंग व्यवस्थेतून आलेला असतो, कधी फायनान्स बॅकग्राऊंडचा असतो. परंतु ह्याचाच अर्थ असा की त्याला आपल्या क्षेत्रामधलं ज्ञान असतं. त्यांनी ज्या कंपनीत काम केलंय त्या कंपनीचं जे व्हर्टिकल उद्योग क्षेत्र आहे त्याची त्याला जाण असेल, पण म्हणून तो फायनान्स जर का स्ट्रीम मधून आलेला असेल तर त्याला मॅन्युफॅक्चरिंग कळतं असं नाही. मॅन्युफॅक्चरिंग मधले जे निर्णय असतात ते त्याला त्या क्षेत्रामधला त्याचा जो सहकारी आहे, वरिष्ठ सहकारी, त्याच्याशी बोलून आणि त्याच्यामधले ज्या खाचाखोचा आहेत त्या लक्षात घेऊन त्या कशा पार पाडता येईल ह्याच्यावर विचार करून चर्चा करून घ्यायचे असतात. तीच परिस्थिती ट्रम्प यांची आहे. ट्रम्प यांना ह्या प्रत्येक बाबतीमध्ये सखोल ज्ञान आहे असं नाही, परंतु त्यांनी आज ज्यांच्यावरती भरोसा टाकलेला आहे ती मंडळी तशी सक्षम आहेत, हा मोठा दिलासा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ट्रम्प यांचे विचार आणि त्या सहकाऱ्यांचे विचार जुळणारे आहेत, हा एक दुसरा दिलासा आहे असं आपल्याला दिसतं. आणि म्हणून तुम्ही पहिल्या टर्म मधले त्यांच्या अनेक जी भाषणं असेल किंवा अगदी प्रचार मोहिमेत सुद्धा ते अनेकदा स्टुपिड असा शब्द बरेच वेळा वापरत होते, पण आता राष्ट्राध्यक्ष म्हणून दुसरी कारकीर्द सांभाळत असताना तुमच्या लक्षात येईल की हा शब्द ते कटाक्षाने अनेकदा टाळतात. एक वेगळ्या पद्धतीचं बोलणं त्यांचं तुम्हाला दिसून येईल. तेव्हा चांडाळ चौकडीला चा सामना करायचा असेल तर नेमकं काय करायला पाहिजे ह्याचं सखोल ज्ञान ट्रम्प यांनी करून घेतलं. ह्याचं कारण असं की त्यांना तो चार वर्षाचा अवधी मिळाला, त्यांना एक म्हणजे महत्वाकांक्षी माणूस आहे आणि मी हे करणारच हे त्यांनी ठरवलं, त्यानंतर हे सगळं घडलं. आणि म्हणून आज तुम्हाला ते यशस्वी होताना दिसतात. अगदी ज्याला संपूर्ण देशाला हादरा देणाऱ्या काही घटना आहेत, सीआयए वरती चाप बसवायचा, एफबीआयच्या मध्ये जाऊन सगळी भानगडी काय आहेत त्या बघायच्या, पेमेंट सिस्टीम मधल्या भानगडी बाहेर काढायच्या. युएस एड असेल, नॅशनल एन्डॉमेंट फॉर डेमोक्रेसी असेल, हे सगळे आधारभूत स्तंभ होते. त्या स्तंभांना सुद्धा हात घालायचा, सोन्याचा साठा काय आहे, अर्थव्यवस्था कशी चालवावी, ह्या सगळ्याचा एक मूलगामी विचार केलेला दिसतो आणि त्या विचारांती ठरलेली जी प्लॅन ऑफ ऍक्शन आहे ती आज तुम्हाला समोर दिसते. दोन हजार वीस साली ट्रम्प जिंकले असते तर हे घडलं नसतं, कारण ते त्या पहिल्या कारकिर्दीच्या अनुभवातून थोडंफार पुढे आले असते, पण त्याच्या मागे हा विचार आणि हा प्लॅन ऑफ ऍक्शन नसता. जे संपूर्ण स्वरूपाचं जे आकलन आहे ते आकलन नसतं. आणि म्हणून मला असं वाटतं की ट्रम्प यांना यांचा जो वीस साली पराभव झाला ती इष्टापत्ती ठरली, कारण हे सगळं जे करून दाखवत आहे ते बाहेरचा कोणी नाही करू शकत, तो आतलाच माणूस करू शकतो, त्यांचाच राष्ट्राध्यक्ष करू शकतो. सोव्हिएट रशियाच्या बाबत जे अनेक आक्षेप घेतले जात होते त्या आक्षेपांवरती कारवाई करणारा आतलाच एक गोर्बाचेव पुढे आला आणि म्हणून ते साम्राज्य कोसळलेलं तुम्हाला दिसलं आज. आणि ते साफसफाई झाली सगळी त्याची, आणि अशी साफसफाई झाली की ते पुन्हा एकदा उदयाला येऊ शकलं नाही. तीच अवस्था अमेरिकेची करायची, जी सगळी वर्षानुवर्षाची घाण साचून राहिलेली आहे ती साफ करण्यासाठी आतल्या माणसाची गरज होती आणि त्या आतल्या माणसाला मुळात ती व्यवस्था आपल्याला कशी गिळत चाललेली आहे त्याचं ज्ञान करून घेण्याची गरज होती आणि प्लॅन ऑफ ऍक्शन बनवायची गरज होती. इष्टापत्ती ठरली. दोन हजार वीसचा पराभव ट्रम्पसाठी इष्टापत्ती ठरलेली आहे. या कारकिर्दीमधून आपण खूप मोठ्या आशा अपेक्षा का ठेवतो आहोत, कारण पहिल्या पाच ते सात आठवड्यामध्ये त्यांनी करून दाखवलेलं जे काम आहे ते काम तुम्हा आम्हाला लुभावतं आहे, आकर्षित करतंय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.